पलीकडं जुळेवाडीकर अलीकडं लढत.
मागल्या गाड्यावर लक्ष देऊ.
गाड्या क्रमांक शहाऐंशीचा निकाल, शहाऐंशीचा निकाल आहे. तास क्रमांक आठ वरून धावली गाडी मरियाई माता प्रसन्न स्वर्गीय महेश अण्णा तेलगू काळेवाडी पुणे, पावती नंबर आठशे अठ्ठेचाळीस. या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
हा झेंडेवाले जरा थांबायचंय, मध्ये गाडी आहे. झेंडा पंच थांबा जरा.
सोन्या
वाळा अठ्ठ्याऐंशी.
सोन्या ड्रायव्हर सोनगाव यांच्या
राजनंदनी आकाश माने घरणिकी, तेला पिंट्या ग्रुप नांदवली, चारला जय बिरोबा प्रसन्न चाकुरे, पाचला माधवी माने जयहरी भोसे, सहाला हनुमंत दादा गणवट राजापूर, सातला मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, आठला धावजे पाटील प्रसन्न कर्जत नांदगाव, नऊला कैलासवासी जिजवा गणपत माने होलेवाडी, दहाला जय सेवालाल प्रसन्न कुमार ओमकार जालना, अकराला साई समर्थ क्रीडा मंडळ सोनारपाडा आणि बाराला जय वाघेश्वर प्रसन्न रवींद्र शेठ सुदाम देसाई गाव. हा या मैदानातला अठ्ठ्याऐंशी.
गट क्रमांक सत्याऐंशीचा निकाल ऐकाव. गट क्रमांक सत्याऐंशीचा निकाल तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न शौर्य दैवत गोवेकर लोणंदा या गाडीचा पहिला नंबर आला. विजेत्या गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. शौर्य दैवत गोयकर लोणंदकरांची नवीन खरेदी आणि त्यांच्यासोबत जुळेवाडीकरांचा राजा. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
सोन्या ड्रायव्हर सोनगाव आपण गट नंबर एक्क्याण्णव मध्ये गाडी हाणायला जायचं. सोन्या ड्रायव्हर
राजेंद्र पालवे यांच्याकडून या ठिकाणी देवस्थानाला या ठिकाणी पाचशेची देणगी आली. आपलं या ठिकाणी मनस्वी धन्यवाद आहे.
सोडा.
सोडा नाही मध्ये गाडे. हो घ्या परदेशी बैल बाजूला घ्या.
मोबाईल या ठिकाणी मोबाईल सापडला तर आणून द्या.
स्वयं स्वयं स्वयंसेवकाला विनंती हो, स्वयंसेवक आपण जरा थोडंसं स्वतःच मागे सरकून घ्यायचं, ते पब्लिक मागे सारायचंय.
उरका बैल घ्या, मोकळा करा आणि बैल बाजूला घ्या.
कृष्णा घुले बीडकर आपण स्टेजच्या पाठीमागे यायचंय.
बैल मोकळा करा आणि चकडा बाजूला घ्या. अहो इथं वेळ कोणासाठी थांबत नाही.
सम्राट शिवाजी निकम, सम्राट शिवाजी निकम आठ वर्षाचा वडवली भिकेश्वरचा पोरगा आहे.
हा घ्या छकडा घ्या बाजूला,
जिथं कुठं असेल त्यांना स्टेजच्या समोर यायचं.
छकडा घ्या बाजूला. हा सोडा गाड्या सोडा.
लक्षात घ्या, नववर्षाच्या शुभमुहूर्तावर सालाबाद प्रमाणे यंदा सुद्धा भारत केसरी दोन हजार पंचवीसचं पर्व तिसरं भव्य राज्यस्तरीय एक दुसरा एक बैल बैलगाडी शर्यत स्पर्धा दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एम I D C मैदान कोरेगाव.
अय कामध्ये बैल थांबवलाय. सुटला
प्रथम
ए, ए, अरे गाड्या सुटलेत की.
सुटला अठ्ठ्याऐंशी सुटला, अठ्ठ्याऐंशी सुटला. हिंद केसरी मैदानातला गडी क्रमांक अठ्ठ्याऐंशी बोलतोय आणि अठ्ठ्याऐंशी मध्ये धुरळा उडायला लागला. कोण होतोय गट विजेता, कोण होणार सेमीसाठी पात्र? सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? दोघात लढत चालू आहे. पडेल व्हाईट आणि आड्याल ब्लॅक आहे. अतिशय सुंदर.
वळवा एकोणनव्वद वळवा.
वळा एकोणनव्वद वळा. एकला Shivshambho dairy farm Balma fans club Karmala, दोनला तेजा फॅन्स क्लब गुजेबावी, तीनला काळाबाई प्रसन्न कार्तिक आप्पा सेठ वावळ बांडेवाडी खेड शिवापूर, चारला शिवा ग्रुप लकी ग्रुप कुसावडे, पाचला मुदादेवी प्रसन्न बेनवडी, सहाला महालक्ष्मी प्रसन्न स्वराज विकास बोडरे धारपुडी, सातला अनप्पा प्रदीप केणी चिंचपाडा, आठला नासाहेब प्रसन्न आराध्या बंडेशेठ डिंबळे खेड शिवापूर, नऊला सिद्धनाथ प्रसन्न जावेद मुल्ला तांबे, दहाला मायाका प्रसन्न प्रिया शुभम नलवडे सुळेवाडी, अकराला वाटेश्वर प्रसन्न वाटेगाव आणि बाराला शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड पनवेल. हा एकोणनव्वद सोडायचा आहे.
राजू मासरा यांच्याकडून मागा सुंदर अशी गाडी पाहिली चिक्या आणि येळेवकरांच्या मुंडेकरांच्या महाकालची. त्याबद्दल या ठिकाणी अकोला पाचशे बक्सर आहे त्यांच्याकडेच घेऊन जा. सुंदर अशी गाडी पाहिली चिक्या आणि महाकाल.
पंच्याण्णवचे बैलगाडी मालक गाड्या झोपलेत का? पंच्याण्णव वाले वेळ लावायचा नाही. शेवटचे दहा गट फक्त या ठिकाणी राहिलेले आहेत. पंच्याण्णवचे बैलगाडी मालक गाड्या झोपून तयार राहा. सोडा.
गट क्रमांक अठ्ठ्याऐंशीचा निकाल. गट क्रमांक अठ्ठ्याऐंशीचा निकाल तास क्रमांक सात वर धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव क या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन आहे.
आकू पोस्टानं पोस्टानं पोच होतील,
वळा एकोणनव्वद वळा या मैदानातला. नव्वद खाले पंच्याण्णव वाले किस्ता घालून तयार आहे पंच्याण्णवचे बैलगाडी मालक. आणि या मैदानातला शेवटचा शंभर तयारीला लागा.
कारण या ठिकाणी फक्त पाच मिनिटाचा अवधी दिला जरा गाड्या सुटल्या.
सुटला एकोणनव्वद सुटला आणि एकोणनव्वद मध्ये धुळा उठतोय. कशा गाड्या पळतायत इथं, हार आणि जीत आहे. नाण्याच्या दोन बाजू, हारणार आणि एक जण जिंकणार. कोण जिंकतोय, कोण होतोय सीमेला पात्र? कारण सगळ्यातच लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालाकपणा कामी आला. हा
अरे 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 आपलंच ए पोरं बघा आपलीच आहेत ती.
काय नाही काय नाही झालं, फक्त मोबाईल बघा, चोळायचं आणि उठायचं, काय झालं नाही.
काय नाही, थोडं घासून गेलंय.
गट क्रमांक एक ते पंच्याहत्तर गटातले विजय विजेते गाडी मालक. गट क्रमांक एक ते पंच्याहत्तर चे विजेते गाडी मालक आपण स्टेज समोर यायचं आहे. सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या जातात.
वळा नव्वद वळा. अँब्युलन्स वाले
आहेत का?
आहेत की आहेत की मारा स्टार्टर मारा.
गाड्या सोडू नका हो, गाड्या सोडू नका, थांबा. अय अँब्युलन्स नको, थांबा थांबा.
थांबा,
बैला बैलाची बैलाची माणसाची नव, थांबा.
वळा नव्वद वळा नव्वद मध्ये एकला.
गाड्या सोडू नका हो, थांबा जरा, गाड्या सोडू नका. निशाणी पंच गाड्या सोडू नका जरा, गाड्या सोडू नका, थांबा, सोडू नका.
सोडा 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 गाड्या सोडा. नव्वद सोडा या मैदानाचा.
वळा नव्वद वळा नव्वद मध्ये एकला आद्विका उद्योग समूह शिवरेखेड शिवापूर.
अय जरा
दोला प्रियांशु अनंत येळे पेण. तेला गणपत किसन शिंदे डॉक्टर संदीप कुडाळकर. चारला हरिभक्तपरायण आनंदराव यशवंत वरपे मामा. पाचला श्री खंडोबा प्रसन्न जांभूळ. सहाला सौ उर्मिला माणिक शेठ गायकवाड चिंचाळे. सातला अंशु अनंता भिंगारकर कचरे माळशिरस.
सोड,
आठला माळसा जयसेठ गोणे पुणे.
गाड्या सोडू द्या का.
नवला कुणानी मनाली सतीश तावरे मोरगाव रायगाव. दहाला शिवशंभो उद्योग समूह शहापूर. अकराला राजनंदन यशवंत मामुलकर मामुलकरवाडी सातारा. आणि बाराला फलटण गॅरेज प्रवीण मेस्त्री भुईंज घाडगेवाडी. हा गडी क्रमांक नव्वद सुटतोय.
अहो
हा
गट क्रमांक एक एकोणनव्वदचा निकाल ऐका हो.
इथं निकाल. रेषेवर प्रेक्षक लय झाले.
गट क्रमांक एकोणनव्वदचा निकाल. गट क्रमांक एकोणनव्वदचा निकाल तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी काळूबाई प्रसन्न कुमारी कार्तिक्या कुमारी कार्तिकी अप्पाशेठ वावळ खेड शिवापूर पुणे या गाडीचा पहिला क्रमांक आला. विजेत्या गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली, तेजाची गाडी. गाडी या ठिकाणी सीमेला पात्र.
दीपक बादल पावसे या ठिकाणी हरवलेला आहे. गाडीकडे जायचंय आपल्या, ऐकायला येत असेल तर गाडीकडे जायचंय. दीपक पावशे.
स्टेजच्या खाली काही प्रेक्षक जाऊन बसले. स्टेजच्या खाली काही प्रेक्षक जाऊन बसले. आपल्याला विनंती की आपण जरा बाहेर या. काय खेळ चाललाय खाली तुमचा?
सोडा
सुटला नव्वद सुटला या मैदानातला आणि नव्वदचा रणसंग्राम चालू आहे.
नऊ
कोण होतोय सेमीला पात्र? सुंदर अशी गाडी पळते आणि सुंदर अशा गाड्यात परत एकदा लढत चालू आली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय?
केलं दुसऱ्याचं बी मात्र केलं, तिसऱ्यानं बाजी मारली.
दुसऱ्याचा मात्र केलं लाभ मात्र तिसऱ्याचा केला. येऊ द्या पंच्याण्णव, येऊ द्या पंच्याण्णव, येऊ द्या.
बजर
रेडमीचा मोबाईल सापडला इथे. रेडमीचा कुणाचा असेल तर घेऊन जावं. आपल्याच पोराचा ना. विवोचा
पंच्याण्णव वाले बैलगाडी मालक गाड्या मैदानात येऊ द्या. एक्क्याण्णव ते पंच्याण्णव आणि
खाली जाऊ दे,
येऊ द्या.
शेवट शंभर वाले गाड्या झुपाय घ्या.
खाली जाऊन थांबू द्या.
पंच्याण्णवचे बैलगाडी मला गाडी हाताळा.
आणि
युवराज सालपे यांच्याकडनं देवस्थानला पाचशे रुपयाचे वर्गणी आले. देवस्थान आपला आभारी आहे.
गटपासचे या ठिकाणी चिठ्ठ्या वाचून घ्या सर. गटपासच्या ज्या ठिकाणी चिठ्ठ्या आणून द्या. पप्पू ड्रायव्हर आवरवाडी आपण गाडीकडे जायचंय.
पिल्या ड्रायव्हर बावधन आपण शहाण्णव मध्ये गाडी हाणाय खाली जायचंय. पिल्या ड्रायव्हर बावधन. सोन्या ड्रायव्हर चिंदवली आपण तांदूळवाडीकर तांदूळवाडीकरां सोन्या ड्रायव्हर चिंदवली आपण नांदुळकरांची गाडी हाणायला गट क्रमांक त्र्याण्णव मध्ये खाली जायचंय. सोन्या ड्रायव्हर चिंदवली. विवोचा एक मोबाईल हरवलाय, कुणाला घावला असला तर त्यांनी आणून द्या.
येऊ द्या हो, राहिलेले येणार आहेत का? चला पंच्याण्णव वाले उचला पाय उचला, चला पटपट येऊ द्या. एक्क्याण्णव ते पंच्याण्णव पाच गट खाली निघाले आणि शहाण्णव ते शंभर गाड्या झुपाय घ्या. येऊ द्या येऊ द्या येऊ द्या, चला पाय उचला चला.
लक्षात घ्या, नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावर नामदार श्री महेशदादा शिंदेसाहेब युवा मंच कोरेगाव यांच्या आशीर्वादानं नामदार केसरी दोन हजार पंचवीसचे भव्य आणि दिव्य बैलगाडी शर्यतीचं मैदान आयोजित केलं आहे. स्थळ आहे एम I D C Koregaon मैदान, गुरुवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी.
प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे एक्क्याऐंशी हजार रुपये, द्वितीय एक्कावन्न, तृतीय एकतीस, चतुर्थ एकवीस, पंचम अकरा आणि षष्टम सात हजार रुपये.
पप्पू ड्रायव्हर आवरवाडी ब्याण्णव मध्ये गाड्या आणाय खाली जायचं आहे.
आचूट ड्रायव्हर रेटऱ्याचा गाडी आणायला खाली जा सुरुलकरांची.
बापू निकाल किती? बॉबी आणि इकडं आणि बिगर मसाल्याची आहे का?
रुपेश ड्रायव्हर शेरेवाडी, आपण ब्याण्णव मध्ये गाडी आणाय खाली जायचं. रुपेश ड्रायव्हर शेरेवाडी, मी बोललो तर वाईट वाटलं. अनिकेत राजमाने, आपण जिथं कुठं असाल तिथनं स्टेज समोर यायचंय. गट क्रमांक नव्वदचा निकाल तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न जांभुडबा या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
मिथुन राठोड आपण या ठिकाणी स्टेजवरच आहे. मिथुन राठोड
सोमनाथ साखडे, आपण जिथं कुठं असाल तिथनं स्टेज समोर यायचंय.
सुंदर अशी गाडी फाली कुमारी कार्तिक आप्पा सुवावळ बांडेवाडीकरांचा तेजा फाला. त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हरला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. कोण आहे?
नितिराज नितिराज जाधव स्टेज संपर्क साधायचा.
भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी समालोचन करताना पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. आप्पा आपल्या मनापासून धन्यवाद.
पावती दाखवा आणि आपली ट्रॉफी घेऊन जावा.
ए चेतन, ए एक माईक जा तिकडे, मोकळा माईक कुठला आहे?
बैलगाडी मालकांसाठी खुशखबर आहे. उद्या सुंदर असं भव्य आणि दिव्य असं बिंजोडचं मैदान आहे. म्हणजे वडूज तालुका खटाव जिल्हा सातारा या ठिकाणी बिंजोडचं मैदान आहे. उद्या अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला.
संकेत जाधव साप, आपण स्टेज समोर यायचंय. संकेत जाधव साप.
संभाजी निकाळजे आपण स्टेजच्या पाठीमागे यायचं आहे. संभाजी निकाळजे येऊ द्या. पंच्याण्णव खाली पळाय निघाला. पंच्याण्णवचे बैलगाडी मालक राहिले का कोण अजून? चला बजर द्या, बजर द्या. आणि चावी कोणाची सापडली आहे इथं घेऊन जाऊ.
शुभंबरकडे आपण स्टेज जवळ येते. शुभंबरकडे दादा एक मिनिट थांबा.
जय रामदेव स्टील हे किचन आहे, बघा चावी कोणाची आहे. वाईकरांचं किचन आहे.
अरे अरे एक मिनिट, वायर वायर वायर
ओय शेवटचा या ठिकाणी एक मिनिट आहे.
किशोर जाधव चिखलीकर आपण या ठिकाणी स्टेजवर या. हा सतीश विठ्ठल मदने आपलं या ठिकाणी पॅन कार्ड सापडलेलं आहे. सोन्याची चेन गेली ना, सोन्याची चेन या ठिकाणी हरवलेली आहे. बघा या घालमेलीत या ठिकाणी कोणाच्या हाती लागले असेल आणून द्या.
ठीक आहे, थोड्या थोड्या वेळानं लावू.
टेबल कुठे घ्यायचा?
सचिन येळे, नवनाथ येळे आपण या ठिकाणी यायचं आहे.
हो या बाजूला सर, या तळेकर या.
या ठिकाणी संजय पोकळे, लक्ष्मीनारायण कर्जत यांच्याकडून या ठिकाणी ट्रस्टीसाठी पाचशे रुपयाची देणगी आली. आपलं या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहे.
एकोणनव्वद मध्ये सुंदर गाडी पळाली राणा आणि तेजसची गाडी, त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हरसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. भैया ड्रायव्हर वाटेगावकर आपण बक्षीस त्यांच्याकडनंच घ्यायचं आहे.
प्रशांत अप्पा ऐका ना अप्पा, ते काचेचं भांडं घ्या तेवढं काचेचं.
कैलासवासी हेमंत विश्वनाथ पाटील अलिबाग यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करण्यासाठी पाचशेचं बक्षीस आलं, आपलं मनापासून धन्यवाद. भीमराव काळे सुट्टी मेकर निमगावकरांची गाडी सोडा, खाली जा. विवोचा विवोचा मोबाईल हरवलेला आहे. नव्वद मध्ये सुंदर गाडी पळाली करोळे पंढरपूरकरांच्या भवानीची गाडी, त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हरसाठी पाचशे रुपये बक्षीस आहे, ते मालकाकडे घ्यायचे आहेत. अक्षय ड्रायव्हर मोळकरांना पाचशेचं बक्षीस आहे. सार्थक सोनगावकर इथं स्टेजवर या. हा गजानन पालोले आपण स्टेजकडे यायचं आहे. रोहन कोठरे रोहन कोठारे हा मुलगा हरवलेला आहे, आवाज पोहोचत असेल तर स्टेजवर या. अक्षय जाधव वाझरकर आपली गाडी निघाली, गाडीकडे जा.
आता काय नाही फुकरणार बाबा, लॉट पाडायचं चालल्यात.
हा बैलगाडी मालक, गट विजेते गाडी मालक लक्ष द्या. गट विजेत्या गाडी मालकांचा नामोल्लेख केला जाईल, पावती नंबर सांगितला जाईल आणि गडी घालून या ठिकाणी बॉक्समध्ये टाकली जाईल. गड क्रमांक एक चे विजेते खंडेश्वरी माता प्रसन्न ईश्वरी आटोळे दी आटोळे बाळ्या ग्रुप खांडज, पावती नंबर पाचशे पंचवीस. गाड्या क्रमांक दोन चे विजेते भैरवनाथ प्रसन्न कानिफनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली, पावती नंबर दहाशे पंचवीस.